नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की पिवळा मोजाक आहे आपल्या सोयाबीनवर की चालकोरा रोड रोग आहे की खोडमाशी आलेली आहे, काय आली आहे. हे जे दिसतात शेतकरी मित्रांनो काही ठिक सोयाबीनवर पिवळे पिवळे, पण पंच्याऐंशी नव्वद टक्के आपलं सोयाबीन हिरवंच आहे. अजून काही भागात ठिके ठिके आहे ते हे या अवस्थेत पिवळेपणा. खरंच आपल्या सोयाबीन पिकावर बुरशी आली आहे का चारकोरा रॉडची, का खोडकिडा आला, या व्हिडिओमध्ये आपण बघणार. व्हिडिओ लंबा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. तर चला तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, का म्हणते सोयाबीन जिकडे तिकडे आता बुरशी आहे, खोडकिडा आहे, खोडमाशी आहे, पण सर्वात जास्त प्रसार आहे शेतकरी मित्रांनो बुरशीचा, चारकोल रॉडचा. जे चारकोल रॉड जे बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, सगळे तिकडे जास्त प्रमाणात थैमान माचवलं आहे त्या बुरशीने जिकडे तिकडे. कारण की याचा प्रसार शेतकरी मित्रांनो या ज्या पाणीच पाणी आहे आणि पाणी साचून राहिल्याच्या कारणानं ही बुरशी आपल्या शेतामध्ये येते. परंतु काही भागात आहे, काही प्लॉट गेले मंगळूर दस्तगीर साईडनं, वर्धा साईडनं, वर्धा जिल्हा साईडनं, अजून काही सगळीकडे आहे. मला कमेंट पण आले आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहूया शेतकरी मित्रांनो, ह्या माझा जो प्लॉट आहे तुम्हाला हिरवं दिसत असेल, काही पिवळं दिसत असेल, काही झाडं हिरवे आहे, हिरवी झाडाची संख्या भरपूर आहे आणि काही ठिगे ठिगे पडले आहे. कुठे काही झाडं दिसत आहे तुम्हाला, जसं आहे बघा इथं पिवळे दिसते, ते बा ते तिथं पिवळं दिसते आहे ना, असे ठिगे ठिगे पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर या प्लॉटला आजच्या तारखेत झाल्या ब्याऐंशी दिवस पुन्हा कंप्लीट. या ब्याऐंशी दिवसात तर आपलं सोयाबीन पिवळं पडायला नाही पाहिजे, हिरवंच असायला पाहिजे. मग हे ठिगे पिवळे ठिगे कशाचे आहे तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. आपली एक फवारणी चुकली म्हणजे कोणती बघा, पाणी नव्हता आला त्या काळात, ओलावा कमी होता आपल्या सोयाबीनला, काहीच नव्हता पाणी, कारण की पंचवीस तीस दिवसाचा जो कालावधी होता ना तेव्हा आपल्याला चक्रभुंगा खोड किड्याची आपल्याला फवारणी पाहिजे होती, पण आपली ती फवारणी हुकली, डायरेक्ट आपण कीटकनाशकाची फवारणी केली शेतकरी मित्रांनो. ते फवारणी हुकल्याच्या कारणानं आपल्या सोयाबीनमध्ये एक जे झाड पिवळे दिसत आहे ना, पिवळे बघा, हे आहे खोडकिडा शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये अळी दिसणार आहे शेतकरी मित्रांनो. आता बघा, आता म्हणजे शेंगा त्याच्या भरलेल्या आहे, काही शेंड्यावरच्या शेंगा भरलेल्या आहे, बुडातल्या ज्या शेंगा आहे ना शेतकरी मित्रांनो त्या थोड्या भराच्या आहे, पोचट आहे. जसं आता तुम्हाला एक झाड उपडून दाखवतो शेतकरी मित्रांनो, पिवळं, हे बघा ज्याचं सर्वात जास्त पानं पिवळे पडले ते उपडू, कारण की ते झाड आता ते पिवळे पानं आहे. हे बघा, आता हे जे झाड आहे हे बघा, हे पूर्णच गेलेलं आहे. काही जे झाड आले त्याचे हिरव्या शेंगा आहे त्याला, म्हणजे आणि हिरवे पानं आहे, जे पूर्णच गेलेलं आहे ते आपण उपडू. हे बघा, जसं हे हे बघा, हे उपडून टाकू आपण. आता हे पूर्ण भाजलं आहे, याला जर आपण फवारणी केली करतो म्हटलं, असे जर झाडं असेल तर आपल्याला काही फायदा होईल का शेतकरी मित्रांनो? काहीच फायदा नाही होईल. बघा, आणि बुरशी पण आली आहे बघा, बुरशी, झाड तर पहिलेच गेलं आहे, बुरशी आली आहे. आता याला जर मंदातून पाहिलं शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता हे हिरवा आहे, हे बघा पूर्ण बु खोड किडा आला आहे बघा शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे बघा पूर्ण अंदरचं जे आहे झाड पूर्ण अळीनं खाल्लेलं आहे. बघा, हे जेव्हा अळीनं खाल्लं पूर्ण पानं वाहिले आणि याच्यानंतर याला बुरशीही खायला खाण्याला सुरुवात केली. हे बघा, मुळात तशाच आहे शेतकरी मित्रांनो, झाड पूर्ण वाहिलं. काही काही शेंगाही भरलेल्या आहे. हे जे खोड किडा आहे ना, आता आपल्याला दिसत आहे, आता आपल्याला त्याचे लक्षणं दिसत आहे. म्हणजे माल पकडल्यानंतर किती जे काही झाडं दिसतात आपल्याला, काही झाडावर नाही आहे शेतकरी मित्रांनो, बरेचशी संख्या कमी आहे, पण ह्या युनिव्हर्सचा प्लॉट आहे, हे जो आहे ह्या युनिव्हर्सच्या प्लॉटमध्ये जास्त आहे दिसत शेतकरी मित्रांनो. जसं इथं ठिगळ पडलं आहे बघा, हे बघा. आता आपण एक झाड उपडून पाहू. जसं आता हे बघा, हे पिवळं आहे, पानं पिवळं पडले, पण शेंगा बघा, शेंगा भरण भरण चालूच आहे. हे बघा, हे बघा, शेंड्यावरच्या शेंगा भरल्या आहे, खालच्या भरल्या आहे, पण आता हे धीरे धीरे चाललं हे पिवळं होत. काही झाडाचे जे पानं पिवळे दिसतात ना शेतकरी मित्रांनो, शेंगा काही ना काही भरल्या, पूर्ण पोचट नाही आहे. जे ज्या झाडाचं पान पिवळं दिसत असं नाही. हे बघा, आता हे झाड पिवळं आहे, हे बघा पिवळं आहे ना, आता याच्या शेंगा बघा, हे भरलंच आहे. हे बघा, हे शेंग बघा, खालच्या माराच मात्र भराचे आहे बघा, त्याच्यापेक्षा कमी आहे भरण, पण झाड पिवळं पडलं. असे झाडं आहे.
आणि अळी काहीच नाही आहे शेतकरी मित्रांनो, अळी कुठेच नाही आहे. म्हणून आपल्याला हे काही झाडं जे पिवळे दिसतात ना शेतकरी मित्रांनो, याच्यावर नाही काय खोड किडा आलेला आहे, म्हणजे अंध्र अळी आहे, पूर्ण पोखरलेलं आहे झाड, म्हणून आपल्याला हे काही काही पिवळे पिवळे ठिगळे दिसतात. आणि आता याच्यावर कोणती फवारणी मारून कोणता फायदा होणार आहे का? जसं आता हे बघा, इथे इथे एक झाड आहे बघा, हे पूर्ण झाड आहे बघा, हे पूर्ण पानं वाहिलेले आहे याचे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे असे झाडं आहे, ह्याच्यावर नाही काय खोड किडा आलेला आहे. हे बघा, पूर्ण मुळे पण सडलेले आहे बघा. हे हे हा जो खोड किडा आहे ना, सपाटानं पसरत नाही, धीरे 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 आपल्याला कुठं कुठं ठीक आहे कुठं असं. पण तो जे बुरशी आहे ना शेतकरी मित्रांनो, जिथं जास्त पाणी आहे, जिथं जास्त ओलावा, तिथं पाण्याचा निचरा होत नाही, तिथे हे सपाट्याने पडते बुरशी बुरशी धीरे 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 धीरे. आणि जिथं पाण्याचा निचरा होत आहे, माथे गळे वावर असेल, तिथं ह्या प्रसार बुरशीचा प्रसार कमी होतो, कारण की पाणी राहत नाही, ओलावा होते, जमीन घट्ट आवरते, तिथं ह्या धीरे धीरे पसरतो. म्हणजे एकाएकी हे पसरत नाही, पण एकदमच पाणीच पाणी आहे बा, आता खूप पाणी झालं आहे आणि ऊन तपून राहिली, पाण्याचा निचरा नाही, पाणी संगून आहे, पसन आहे, तर तिथे सपाट्याने हे बुरशी पसरते. पण माझ्या शेतात ते बुरशी आहे नाही, जिथे पाणी साचलेलं आहे तिथेच बुरशीचा प्रसार झालेला आहे शेतकरी मित्रांनो. पण हे जे काही पिवळे पानं दिसतात ना, हे खोडकिडा आहे शेतकरी मित्रांनो. ह्या जसं आता हे बघा, आता हे झाड पिवळं का पडलं बघा, बरोबर ब्याऐंशी दिवस झालेले आहे, याचा कार्य कार्यकाळ संपत येऊन राहिला आहे शेतकरी मित्रांनो. असं मी का म्हणतो, पण बाकीचे झाडाचं जर पिवळं पडलं, पण हे पिवळं पान कोण्या बिमारीचं आहे का कालावधी संपला हे पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. कसं बघा, आता हे पिवळं पान आहे, हे बघा, हे नॅचरल आहे आणि बाकीचे पानं हिरवे आहे. आणि शेंगा बघा, शेंग बघा, शेंगाची क्वालिटी बघा, शेंग बघा भरली आहे ना, हे बघा, हे शेंग बघा. आता याच्यातली शेंग बुडातल्या शेंगा बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा, आता बुडातल्याही भरणार. ह्या झाडाची क्वालिटी व्यवस्थित आहे, याच्यावर कोणता रोग नाही आहे. हे बघा, आता हे शेंग जर तोडली, हे बघा, याच्यातले दाणे जर काढले ना, हे बघा, हे बघा, तीन दाणी शेंगा शेतकरी मित्रांनो.
हे बघा, ठस आहे बिलकुल आहे, हे पूर्ण भरणार. बऱ्याचशा शेंगा भरल्या आहे त्याच्या, भरून तयार आहे बघा ना तुम्ही. हे तर हे झाड पिवळे याच्यावर रोग नाही आहे, हे नॅचरल आहे, येऊन राहिले, याच्यावर फवारणी आवश्यक आहे. ब्याऐंशी दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो आज. असं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो आपलं या कंडिशनमध्ये आहे. कारण की बरेचसे झाडं आहे आपल्या म्हणजे सोयाबीनमध्ये इनोजच्या प्लॉटमध्ये खोडकिडा आलेला आहे. कालही पाहिलं मी आणि आज व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो मी, कारण की आज पूर्ण मधात फिरलो आणि आपल्या लक्षात आलं की खोडकिडा आहे, चार कोलाट आपल्या सोयाबीनवर आलेला नाही. कारण की जे हे पांढऱ्या व्हरायटीचे जे Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, याच्यावर मूळकूज मूळसड कमी येते. जसं R A V S M आहे अकरा तेहतीस, याच्यावर कसं मूळकूज येत नाही, तसं ते पण पांढऱ्या फुलाचीच आहे आणि हे पण पांढऱ्या फुलाचं आहे. पण याच्यावर नाही काय खोड किडाचा इनोवेज एकशे आठवर जास्त प्रादुर्भाव आहे. आणि आपल्या जो मालविका आहे एकामध्ये त्याचा प्रसार कमी आहे शेतकरी मित्रांनो. बघा मालविका काही कश पिवळे झाडं दिसतात, पण ह्या इनोवेजमध्ये जास्तच आहे. आणि शंभर दिवसाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो हे, शंभर दिवसात बस वाहून जाते सोंगणे. आता ब्याऐंशी दिवस आहे, आता उरलेच किती अठरा दिवस, नव्वद पंच्याण्णव दिवस झालं ते पूर्ण पिवळंच पडते शेतकरी मित्रांनो. बस आठ दिवसात पाव कसं पिवळं पडते हे, चाललं धीरे धीरे. जसं हे आता हे बघा, हे पिवळं दिसत आहे आणि तुम्हाला हे ठीक आहे बघा, पिवळे दिसत आहे का, पिवळं पिवळं दिसत आहे, हे ठीकच पडलं कारण की हे बदाड आहे शेतकरी मित्रांनो, इथं पाणी साचलेलं आहे, त्याचाही फरक पडतो. आणि Soyabin माल जर बघितला, हे बघा शेंगीची भरण बघा, हाय शेंगीची भरण होऊन राहिली हे बघा. आता हे खालची बुडातली शेंग हे बघा, हाय म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे असं जर Soyabin दिसत असेल तुमचं आणि पिवळं दिसत असेल, अशी शेतकऱ्यांची इच्छा होती आता Soyabin पिवळं पडून राहिलं, शेंग भरायची अवस्था आहे, आता फवारणी घ्यायला लागेल. नका घेऊ शेतकरी मित्रांनो. कंडिशन काय सोयाबीनच्या शेंगा भरण का दिवस पा भरते शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या सोयाबीनवर अळी असेल आणि रस शोषण करणारी किडी असेल, कोणती पांढरी माशी, तुडतुडे, हे जे रस शोषण करणारी किडी असेल, अळी असेल तर तेव्हा तुम्ही फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो. अळी आणि रस किडी आपल्या Soyabin पिकावर कोणतीच अळी नाही आहे.
आणि तुमच्या सोयाबीन पिकावर खोडकिडा आहे आणि चारकोळा रोग आहे हे जर असेल आता या अवस्थेत आणि फवारणी करत आहे होईन बा काहीतरी फरक, कोणताच फायदा होत नाही शेतकरी मित्रांनो. कारण की झाडाची वयमर्यादा ही संपत आलेली आहे, झाडाची वयमर्यादा ही संपत आलेली आहे आणि झाडे पूर्ण पोखरलेले आहे, शेंगा वाहिलेल्या आहे, झाड आणि त्या झाडाचे जे पानं आहे शेतकरी मित्रांनो पिवळे पडलेले आहे. ज्या झाडाचे रोगग्रस्त झाड आहे, बुरशीने पडलेलं, चारकोळा रोगाच्या बुरशीने पडलेलं आणि खोडकिड्यानं, ह्या ज्या रोग जे आहे, ह्या ज्या रोगानं जे झाड बळी पडलेलं आहे ते आता या कंडिशनमध्ये जर तुम्ही फवारणी कराल तर कोणताच फायदा होणार नाही, कारण की झाडाचे पाने पिवळे पडलेले आहे, कुठे औषध जाणार. आणि शेतकऱ्यांची इच्छा होत असेल टायकोटर्मा फवारा, फवारणी करू, बुरशी पसरणार नाही, तर आता करून काय फायदा आहे शेतकरी मित्रांनो, ते झाड तर गेलेले आहे नाही का, दिवसही संपत आलेला, कोणता फायदा होईल, होईल का ते दुरुस्त? फक्त इथला फायदा होईल का पुढं पुढच्या पिकामध्ये तिथे बुरशी येणार नाही, हा फायदा होईल. पण आता कसं आहे, ऐंशी पंच्याऐंशी दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो, पंधरा दिवसात, फक्त पंधरा दिवसात शंभर दिवस कमी कमी म्हणजे पूर्ण होतात. या पंधरा दिवसात फवारणी करून काय फायदा होईल? हां, अळी असेल, अळी कसं आहे जास्त प्रादुर्भाव होते, पांढऱ्या माशीचा जास्त प्रादुर्भाव होते, पूर्ण पिवळं पडते, शेंग भरणार नाही. पण आपल्या शेतात तसं काही आहेच नाही, आहे का? काहीच नाही आहे. आणि ज्याच्या शेतात चार किलो रोग आला आहे, बुरशी आली आहे, खोडकिडा आला आहे, ह्या जर रोग असेल ना, जर तुमची फवारणी करण्याची इच्छा असेल तर काही फायदा होणार नाही. ह्या रोग नसेल, पांढरी माशी असेल शेंग भरण्या अवस्थेत तर फवारणी करा शेतकरी मित्रांनो, अळी असेल तर फवारणी करा, त्याचा फायदा शोषण करणारी कीड कमी होईल, पांढरी माशी कमी होईल आणि शेंगा भरेल. जसं हे बघा, हे पिवळे ना मला, हे बघा, हे जे, जे पिवळे झाडं दिसत आहे आणि त्याचे शेंगा भरले आहे शेतकरी मित्रांनो, हे नॅचरल आहे. पण आता हे शेतकरी मित्रांनो की सोयाबीन कोणतंही असो, पंचवीस तीस दिवसाच्या आत एक आपली फवारणी झालीच पाहिजे खोडकिड्यासाठी. आणि पुढच्या वर्षी हे बुरशी नाही आली पाहिजे म्हणून आपण टायकोडर्मा फेकून द्यायचं किंवा फवारणी करायची, ड्रिंचिंग करायचं शेतकरी मित्रांनो. जसं आता इथे बघा, तर हे पिवळे दिसत आहे ना, तर इथे बघा आता हे झाड गेलेलं आहे, हे बघा इथे खोडकिड्यानं खाल्लेलं आहे बघा, हे हे बघा शेंगा अवस्थेत हे बघा शेंगा गेल्या आहे ना. आता हे झाड याच्यावर फवारणी करून काय फायदा शेतकरी मित्रांनो, हे बघा सहजरित्या उपडून येते. जे ज्या झाडाले बु यानं खाल्लेलं आहे, खोडकिड्यानं खाल्लेलं आहे आणि जे बुरशीनं खाल्लं आहे, हे बघा सहजरित्या उपडून येते बघा. इथून जर फोडलं नाही आले असं अंदर, हे बघा पूर्ण खोड हे झालेलं आहे.
हे बघा काय पट काय पट. आता आपल्याला एका हाताने करता येत नाही, एका हाती कॅमेरा आहे आणि एका हाती झाड आहे. हे बघा हे पूर्ण सहजरित्या झाड गेला नाही, हे पानं वाहिलेले आहे. याला काय फवारणी करून काही फायदा होईल होईल का शेतकरी मित्रांनो काही फायदा फवारणी करून? काही होणार नाही. आता दिवसच किती राहिले हो, म्हणून खर्च करायच्या वेळेसही विचार करावा लागतो शेतकरी मित्रांनो, का फायदा होईल का विनाकारणच आहे हे आपलं धोपटी नाही. एक तर भाव नाही आहे, आहे का भाव? काय जसं होईल तसं. आणि काही इथलं नाजूक नाही आहे, आपल्या शेंगा भरतील, थोडाफार ॲव्हरेजमध्ये फरक पडणार, कारण की ह्या अटॅक आल्यानंतर नाही का आपली एक चूक झाली होती. आता एक चूक झाली यावर्षी, ती आपण खोड किड्यासाठी फवारणी केलेली नाही ती, म्हणून आता ते शेंग भरण अवस्थेत आपल्याला दिसत आहे काही झाडं. आणि त्याची टक्केवारी म्हटलं तर आता दिवसेंदिवस आपल्याला दिसणार आहे शेव धीरे धीरे. बघा बरेचसे झाडं हिरवे आहे या कंडिशनमध्ये, शेंगा भरण चांगली आहे शेतकरी मित्रांनो. काही पूर्ण शेतात काही खोडकिडा आलेला नाही आहे, शेंगा भरणार, कारण की आपल्या सोयाबीनवर अळी नाही आहे आणि पांढरी माशी नाही आहे. फक्त काय खोडकिडा आणि जिथे पाणी साचलेलं आहे तिथे चार कोळाची बुरशी आलेली आहे थोडीफार. तर असं सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो आपलं या कंडिशन यावर्षी. आता पाहूया, आता इथे ते यावरेज थोडा घटला. बघा आहे का आपल्या हाती? काहीच नाही आहे आपल्या हाती. कवा काय होईल कवा काय नाही काही सांगता येत नाही. म्हणजे हातचं आलेलं सोयाबीन आता आपलं जात आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे काही ना काही ॲव्हरेज घसरतो. पाहूया आता नाही काय होते तर. फवारणी तर करायचीच नाही आता, कारण की आता या अवस्थेत फवारणी करून काही फायदा होणार नाही. आता ते काही रोग हाती येईन काय? नाही येत. खोडकिडा हाती नाही येत आणि तो बुरशी हाती नाही येत. आपल्या सोयाबीन पिकावर अळी आहे नाही, पांढरी माशी आहे नाही, मग कुठं करता फवारणी? त्या रोगाची फवारणी हाती येईन का? ब्याऐंशी दिवस झाले आहे, नव्वद दिवसात तर फरक दाखवते हे सोयाबीन नाही. हे बघा भागात पाणी साचलं आहे ना त्या भागात जास्त आहे. हे बघा असा फरक पडते शेतकरी मित्रांनो. आता एक लक्षात आलं की आपण एक फवारणी चुकू द्यायची नाही. आपल्याला फवारणी आहे, आपण वीस पंचवीस दिवसाचं Soyabin झालं तण nashk फवारणीनंतर पंधरा सोळा दिवसांना आपण तण nashk फवारतो आणि तिथून पंचवीस दिवसांनी आपल्याला अलिका आणि बुरशीसाठी टिल्ट दोन कंटेन जरी फवारले त्यावेळेस पंधरा पंचवीस तीस दिवसाच्या कालावधीमध्ये तर आपल्याला Soyabin पिकावर खोडकिडा येणार नाही, चक्रभुंगा येणार नाही, नाही का, मर रोग येणार नाही या अवस्थेत. कारण की या अवस्थेत जास्त तोड करते ते शंखभरणीच्या अवस्थेत. तर व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो? खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.